नमस्कार महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझ्यासारख्या मातीतल्या किड्यांसाठीच आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसत आहे ते आहे माझ्या घरचे अंगण. आणि मी माझ्या घरच्या अंगणात एक लहानशी परसबाग फुलवली आणि त्यात कोणत्याही रासायनिक घटकाचा वापर न करता शुद्ध सेंद्रिय पद्धतीने काही भाजीपाला पिकवला. त्यामध्ये मग मिरची, वांगे, टमाटर, फुलगोबी, मेथी, मुळा, मक्का, चवळी, बटाटे अशा विविध प्रकारच्या भाज्या लावल्या. आता हे सर्व करताना माझे शेजारी म्हणा किंवा त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी याबद्दल मला विचारणा करतात की भाऊ, तू या झाडांची काळजी कशी काय घेतो, कोणते खत वापरतो, रोगाचं नियंत्रण कसं करतो वगैरे वगैरे वगैरे. तर त्याचाच एक भाग म्हणून आजचा व्हिडिओ. मित्रांनो, बीज रोपणासाठी मी कोकोपीटचा वापर करतो, कारण मातीपेक्षा कोकोपीटमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली असते. आता हे cocopeat आमच्या खेडेगावात भेटत नाही, त्यामुळं मी केला घरगुती जुगाड. आता हे cocopeat मी घरच्या घरी कसं बनवलं त्यावरच हा आजचा व्हिडिओ आहे. इकडे बघा, इथे मी एक सेंद्रिय कीटनाशक बनवून ठेवले आहे. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर पट्ट पट्ट कमेंट करा. आता आपण मुख्य बघूया हे cocopeat मी कसं घरच्या घरी बनवलं.
तर पहा मित्रांनो, आपल्याला आता cocopeat बनवायचं आहे. तर cocopeat बनवण्यासाठी काय घ्यायचं आहे, तर हे नारळाचा चुरा, म्हणजे आपण याला काय म्हणतो नारळाचा बुरा म्हणा, किंवा कोणी आपल्या भाषेत नारळाचं साल्टं म्हणते, कोणी याला नारळाचा बुरांदा म्हणते. आपापल्या भाषेत आपापल्या विभागात याला काय म्हणते माहीत नाही, पण माझ्या विदर्भात याला आपण म्हणतो नारळाचा बुरा. तर हे नारळाचा बुरा घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही विचार करत असाल की आता हे आणायचं कुठून, आता कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हे असा नारळाचा बुरा भेटून जाईल. पण इथे एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, तुम्हाला जर जुनावाला, विशेष करून तुम्ही आहे ना जुनावाला आणा. पहा हे थोडं हे, अरे इसकी माँ की खटखट, खोबरं निघालं मित्रांनो, खाण्यासारखं नाही आहे पण निघालं, मंदिरातलं आणू ना म्हणून जाऊ द्या. तर काय करायचं, हे पूर्ण जेवढे आपले आहेत हे पूर्णपणे असे शिलून घ्यायचे. इथे एक भेटलं पहा, मंदिराची निशाणी, शेंदूर लावलेलं भेटलं असो. तर हे आधी काय करायचं, पूर्णपणे शिलून घ्यायचं. हे शिलून घेतल्यानंतर आता तुम्ही म्हणाल की ह्या कवट्याचं काय करायचं, ह्या कवट्या उरते ना, तर भाऊ माझ्या सकाळी आंघोळीसाठी पाणी गरम करायला कामात लागते ना का, त्यासाठी कामात लागून टाकायचं. ठीक आहे. तर हे सगळं मी आता शिलून घेतो.
तर हे झालं सगळं, हे शिलून झालं सगळं. आता काय करायचं, हे जे सगळे जे आहेत, जसं आता हे जे आपले जे रेषे आहेत, याचा जो बुरांदा आहे, हा जो बुरा आहे, याला हे पहा या पद्धतीनं असं हे असं मोकळं करायचं. आता हे मोकळं करण्याचे फायदे तुम्हाला सांगतो मी. आता हे मोकळं केल्यानं काय होईल तर पहा, व्यवस्थित पहा, जसं जसं मी ते शिलत आहे याला जसं मी शिलत आहो ना, तर पहा हे पहा, याचा बारीक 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 चुरा असा बाहेर निघत आहे. पहा पहा, हे जसं मी याला शिलत जाईल तसं तसं याचा असा हा चुरा पहा, हा चुरा जो आहे हा चुरा बाहेर येत जाईल. म्हणजे काय, हा याचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा असा म्हणजे की जर तुम्ही हे असं जाड ठेवलं आणि जर असं याला जर असं बारीक नाही केलं आणि असं जाड ठेवलं तर आपल्याला काय करायचं, आपल्या मोठ्या मशीनमध्ये लावायचं नाही आहे. आता जे फॅक्टरीमध्ये जे बनते ते कसं त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या मशनी असते, तर त्या मोठ्या मोठ्या मशनीमध्ये याचं बारीक पावडर करते. आपल्याकडे काय मशनी नाही ना काही नाही, आपल्याकडे आहे घरगुती जुगाड. तर आपल्याला काय करायचं आहे, लावायचं आहे मिक्सर. तर मिक्सरमध्ये काय होईल, जर तुम्ही हे लावाल आणि जर हे लावाल तर दोघातला फरक पाहा. हे जर तुम्ही असं जाड जाड लावाल तर तुमच्या मिक्सरची अशी तशी होऊन जाईल, आहे की नाही. मग तुमची आई आणि तुमची जे भाग्यवान आहे तुमच्या मागं मग लागल मग बांबू धरून, तर ते नको. म्हणून हे असं बारीक बारीक करा. आता पूर्ण बारीक बारीक झालं की मग ह्या सर्वांले मिळून पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. पण जनरली 1 ते 2 दिवस ठेवा किंवा एक रात्र तरी किमान तरी ठेवा याला. आता यात एक रात्र मी का म्हणतो की याचे फायदे पहा. आता आपण हे जसंच्या तसं मिक्सरमध्ये तर टाकू शकणार नाही, आहे की नाही. आपण हे जसंच्या तसं मिक्सरमध्ये टाकलं की आपला जो मिक्सर आहे त्याचं आयुष्य खराब होईल, तो जग सोडून जाईल, स्वर्गात जाईल, आहे की नाही. पण आपला मिक्सर पण वाचला पाहिजे. आणि आपली मम्मी असेल, आपल्या घरचे लोक असतील किंवा आमची भाग्यवान असेल <laughs> किंवा माझा व्हिडिओ जर लेडीज लोकं पाहत असतील, त्यांचे पतिदेव त्यांच्यावर ओरडले नाही पाहिजे ना, कारण मिक्सर महाग असते. म्हणून हे काय करायचं, आधी हे शिजल्यानंतर याला थोडं पाण्यामध्ये भिजवायचं. आता तुम्ही विचार करत असाल की जशी मी कूलरची टँक घेतली, याच्यामध्ये पण मी पाणी टाकू शकलो असतो, पण झालं कसं माहीत आहे मित्रांनो, ही माझी जी कूलरची टँक आहे ती थोडी लिकेज आहे आणि समजा मी 2-3 दिवस ठेवणार याच्यामध्ये, मग याचं काय होईल, पूर्ण पाणी निघून जाईल. आता याच्यामध्ये टाकू आपण पाणी.
तर हे मस्तपैकी आता आपण याला भिजू देऊ. पाणी कमी झालं याच्यामुळे मी ते अजून इथे 2 ते 3 बालट्या ऑलमोस्ट टाकणार आहे. आता याच्यानंतर पहा,
जे मी याचा जो फायदा सांगितला होता, जे नारळाचा चुरा बारीक बारीक करायचं होतं, पहा एवढा सारा पावडर निघालेला आहे. अरे यार, सॉरी मित्रांनो, माईक निघाला, माईक निघाला मित्रांनो. माईक कसं लावायचं, असं लावायचं का? हो, असं लावायचं. हां, पहा असं एवढा सारं याचं हे निघालेलं आहे, एवढा पावडर निघालेला आहे. तर हे पावडर जे आहे मी नंतर गाळून घेईल आणि याच्यातून जेवढं cocopeat मिळवता येईल तेवढं मी cocopeat मिळवणार आणि जे उरते
ते मी हे जे हे बघा, आता हे राहिलं होतं, नंतर मी याला छानून घेऊन याला मी मिक्सरमध्ये लावून टाकेल. तर पहा दोस्तांनो, हा 3 दिवसाचा परिणाम आहे. हा माझा नारळाचा भुसा आता 3 दिवस झाला इथे भिजत आहे. आता मी आधीच सांगितलं याला भिजवण्याच्या मागचं कारण काय, तर हे नारळाचा भुसा भिजवल्यामुळं हा पडला नरम. इकडं पहा, मी ते एक सेटअप लावला आहे. कूलरची टँक घेतली अशी, कूलरची टँक घेऊन तिथे एक पाटी लावली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, हा भुसा इथे घेऊन याला कटिंग करायचा. तर कटिंग कसं करायचं ते पण सांगतो. तर पहा आता, ठीक आहे मित्रांनो, आता काय करायचं पहा, तुम्हाला घ्यायची आता अशी एक मोठीवाली सुरी, एक चांगली मोठी सुरी असेल तुमच्याकडे, मोठा चाकू असेल किंवा एक चॉपर असेल, ते आपले खाटीक लोकं वापरते ना, ते खाटीक लोकं मटण तोडण्यासाठी वापरते, तशी सत्तूर असेल, तशी सत्तूर घ्यायची आणि हे ओलं ओलं याला वाळू नाही द्यायचं, हे ओलंच घ्यायचं आणि हे ओलंच घेऊन एक चांगली मोठी सत्तूर आहे, मोठी सुरी आहे, बस घ्यायचं आणि मग आपलं दनादन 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 सुरू हो जाओ. तुम्हाला जर असं कापूशा वाटलं तर असं तुम्ही कापून घेऊ शकता किंवा मग तुम्ही याला असं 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 करून दनादन दनादन आपला कार्यक्रम सुरू करा. आता दोस्तांनो, तुम्हाला पाहताना असं वाटत असेल की काय यार खूप कठीण गोष्ट आहे, खूप मेहनतीचं काम आहे. तर बरोबर आहे मित्रांनो. आता कसं झालं, मी यूट्यूबवर पुष्कळ सारे व्हिडिओ पाहिले, त्या व्हिडिओमध्ये असे थंबनेल पाहिले, असे टायटल पाहिले की ज्याच्यामध्ये असं होतं की खूप सोप्या पद्धतीने बनवा cocopeat, खूप फास्ट बनाइये, अजून काय तर खूप आसानी से बनाइये, सोप्या पद्धतीने बनवा. पण cocopeat बनवणे एवढं सोपं काम नाही आहे.
cocopeat बनवण्यासाठी खूपच तर खूपच मेहनत घ्यावी लागते. पण आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की दादा एवढी मेहनत कशाला घ्यायची, की बाजारामध्ये आरामात भेटतंच, की बाजारामध्ये आरामात भेटतंच, 20 रुपये 50 रुपये किलो जे काय तुमचे असतील रेट त्या रेटप्रमाणे भेटतंच तुम्हाला. पण कसं होते मित्रांनो, ठीक आहे मला मान्य आहे की बाजारामध्ये आरामात भेटते cocopeat, त्याच्यामुळे एवढी मेहनत कशाला करायची. तर कसं आहे मित्रांनो, याचं उत्तर असं आहे, बाजारामध्ये जे cocopeat भेटते ते ॲक्च्युली कसं त्या क्वालिटीचं किंवा ते दर्जेदार नसते. घरची वस्तू घरची वस्तूच होते, आहे की नाही. आणि त्याच्यामध्ये कसं की ते लोकं वजन वाढवण्यासाठी, आता मी प्रत्येक कंपनीचं नाव नाही घेणार, कोणी प्रामाणिक असू शकतील त्याच्यामुळं त्यांची मी माफी मागतो, पण काय काय असे असतीलच की नाही की आपलं ते वजन वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये माती किंवा मीठ असं वगैरे असं असल्या काही प्रकार तिथे मिक्स करतात. तर आपण तर त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही ना. आणि हे कसं होतं, आपल्या घरचंच आहे, त्याच्यामुळे 100% हे खात्रीशीर असते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जर आपले शौक पूर्ण करायचे आहेत, जसं तुम्हाला गार्डनिंगचा छंद आहे, गार्डनिंगचा शौक आहे, तर भावांनो एवढी तर मेहनत घ्यावीच लागेल की नाही. मेहनत घेतल्याशिवाय फळ कुठं मिळणार. तर सांगण्याचं कारण काय की जेवढं तुम्ही मेहनत घ्याल, म्हणजे काय, तर तुम्हाला आपले छंद जर पूर्ण करायचे असतील आणि जर तुम्हाला क्वालिटी आणि रिझल्ट जर चांगला पाहिजे असेल तर दादांना तुम्हाला एवढी मेहनत घ्यावीच लागेल. तर पहा, हे असं तुम्हाला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. काही पण तुम्ही याच्याऐवजी तुम्ही कैचीचा वापर, माझ्याकडे कैची नाही आहे आणि माझ्याकडे ते खाटकाची सत्तूर म्हणजे आपण ज्याला चॉपर म्हणतो ते नाही आहे, माझ्याकडे चाकू आहे. मी याचा उपयोग करून मस्तपैकी याला बारीक कापून घेतो. आता पहा, हे असं कटिंग करून घ्यायचं. हे जसं आपलं पूर्ण कटिंग करून झालं तर याच्यानंतर दुसरी स्टेप आहे, हा जो पूर्ण आपला जो हे कटिंग केलेला हा जो पूर्ण बारीक भुसा आहे, हे जे पावडर आहे, तर आपण याला काय करायचं, जेवढं शक्य होईल तेवढं याला, सॉरी मित्रांनो अजान सुरू झालेली आहे, 5 मिनिटांना आपण भेटूया. माझ्या घराजवळ मस्जिद असल्यामुळे अजान सुरू झालेली आहे, आपण 5 मिनिटांनी भेटू. हां, तर मित्रांनो अजान संपलेली आहे. कुठे होतो मी? तर हां, मी काय सांगत होतो की आता हे आपण जे बारीक केला, तर आपला जो नारळाचा भुसा जो आपण बारीक केला होता चाकूने कापून, हा जो बारीक केला होता, याला आपण काय करायचं, जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं याला कडक वाढवायचं. 2 दिवस लागू द्या, 4 दिवस लागू द्या, कितीही दिवस लागू द्या, पण जेवढं कडक वाढवता येईल तेवढं कडक वाढवायचं.
तर मित्रांनो, हा माझा 3-4 दिवस पासून म्हणजे 3-4 दिवसापासून वाढत असलेला हा नारळाचा चुरा आहे. त्याला मी काय केलं माहीत आहे का की जसं मी मगाशी सांगितलं ना, याची कटिंग करून, बारीक बारीक कटिंग करून, नारळाच्या भुशाची बारीक बारीक कटिंग करून असा मी याचा भुसा, बारीक बारीक भुसा तयार केला आहे. पाहू शकता, हा 3 ते 4 दिवस मस्त वाढला आहे. हे इकडे माझी स्ट्रॉबेरीच्या बिया, स्ट्रॉबेरीचं बियाणं मस्त वाढत आहे. हे कसं करायचं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. जर तुम्हाला इच्छा असेल तर याविषयी तुम्ही प्रश्न विचारू शकता की स्ट्रॉबेरीच्या बिया कशा बनवायच्या, यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवू. तर हा भुसा आता मी काय करणार, जसा 3-4 दिवसपासून वाढत आहे हा भुसा मी एकत्र आता कलेक्ट करून, एकत्र जमा करून आपल्या मिक्सरमध्ये लावून घेणार. ठीक आहे, तर आता भेटू आपण मिक्सरवर.
तर मित्रांनो पहा, फायनली आपलं हे cocopeat एवढं तयार झालेलं आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरच्या घरी cocopeat तयार करू शकता. जर माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला समोर शेअर करा, लाईक करा आणि मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण हा तर व्हिडिओ कसा आहे मित्रांनो, मी एक तुम्हाला इन्फॉर्मेशन म्हणून दिलेला आहे. माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सॉफ्टवेअर, कम्प्युटर याविषयी माहिती मिळेल आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील. माझ्या चॅनलवर जास्तीत जास्त मी कॉमेडी व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.